आपल्या हिंदू धर्मात येणारा प्रत्येक सण हा खूप महत्त्वाचा मानला जातो. अशाच पद्धतीने या महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला विकट संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाते. हे खूप शुभ मानले जाते. एप्रिल महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी अतिशय महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय आणि सेवा करायच्या आहेत. बघा, चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. हा दिवस गणपतीच्या पूजेसाठी समर्पित आहे आणि खऱ्या मनाने गणेशाची पूजा केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि विघ्नहर्ता तुमचे सर्व दुःख दूर करतो. या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी गणपतीची पूजा केल्याने जीवनात आनंद आणि समृद्धी येते आणि गौरी नंदनाचे आशीर्वाद मिळतात. यावेळी एप्रिल महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला विकट संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाणार आहे. 16 एप्रिल रोजी दुपारी 1:16 ही चतुर्थीची सुरुवात होणार आहे आणि चतुर्थीची समाप्ती ही गुरुवारी 17 एप्रिल रोजी दुपारी 3:23 होणार आहे. उदयातिथीनुसार विकट संकष्टी चतुर्थी ही बुधवार 16 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी तुम्ही संकष्टी चतुर्थीचा उपवास करू शकता. यावेळी संकष्टी चतुर्थीला दोन शुभ योग तयार झालेले आहेत. त्यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, भाद्रव योग आणि शिववास योग यांचा संयोग आहे. या योगांमध्ये भगवान शिवाची पूजा केल्याने जीवनात आनंद आणि सौभाग्य मिळत असतो. आपल्याला विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अतिशय प्रभावी असा हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कशासाठी करायचा आहे तर आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होण्यासाठी मसूर डाळीचा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायाने कोणताही शत्रू आपल्या 2 दिवसात संपेल, घरामध्ये पैसाच पैसा येईल, दारिद्र्य संपून जाईल. आता मसूर जी डाळ असते ना तर ती आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्वाची मानली जाते, कारण ते एक मंगळ ग्रहाचं कारक आहे आणि मंगळ ग्रह ज्यावेळेस आपला स्ट्रॉंग असतो त्यावेळेस आपल्याकडे पैशांची कधीच कमतरता राहत नाही. त्याचबरोबर जीवनामध्ये कोणतेही त्रास असेल तर ते सर्व त्रास आपले दूर होत असतात. त्यामुळेच आपल्याला हा अतिशय प्रभावी असा उपाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहिला विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल.
या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं असतं, त्यानंतर स्नान करायचं असतं. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. स्वच्छ कपडे घाला, शांत मनाने उपवास करण्याची प्रतिज्ञा घ्या. आपल्या देवारा स्वच्छ करा. लाल किंवा पिवळ्या कापडावर गणपतीची मूर्ती तुम्हाला स्थापित करायची असेल, शक्य झालं तर तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे किंवा साध्या पाण्याने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. गणपती अथर्व शीर्षमचं पठण करत करत तुम्ही अभिषेक करू शकता किंवा मग 11 वेळेस, 21 वेळेस, 51 वेळेस तुम्ही ओम गम गणपते नमः या मंत्राचं पठण करत करत देखील अभिषेक करू शकता. त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते तुम्ही मुलांना पिण्यासाठी देऊ शकता किंवा मग तुम्ही ते आपल्या झाडांमध्ये सुद्धा टाकू शकता. नंतर गणपतीची मूर्ती व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे आणि ती लाल कपड्यावरती ठेवायची आहे. जर तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर सुपारी साक्षात गणपती मानून सुपारीचीही अशीच पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला गणेशाला लाल चंदन, त्याचबरोबर तांदूळ, सुगंधित द्रव्य, अत्तर, दुर्वा, पवित्र धागा अर्पण करायचा आहे, गुलाल अर्पण करायचा आहे. गणपतीला आवडतीचा जो नैवेद्य आहे मग त्यामध्ये मोदक असेल, त्याचबरोबर लाडू असतील, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल तर त्या सर्व वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहे. नंतर संध्याकाळी तुम्हाला चंद्राला अर्घ अर्पण करायचा आहे, चंद्राची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर धूप दीप लावून गणपतीची आरती करायची आहे आणि संध्याकाळी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. संकष्टी चतुर्थीला यंदा चंद्राची पूजाची वेळ जी आहे तर ती रात्री 10ची असणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सकाळीच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे आपल्या श्री गणेशाची उपासना झाल्यानंतर. अशा पद्धतीने ज्या वेळेस आपण श्री गणेशाला प्रसन्न करून घेणार आहोत आणि त्यानंतर जर आपण हा उपाय केला तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व त्रास जे आहे तर ते दूर होतील. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, सर्वात प्रथम तुम्हाला हा उपाय कशासाठी करायचा आहे बघा. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल. त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, पती पत्नीमध्ये एकोपा नसेल आणि घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो घरामध्ये टिकत नसेल, सतत कुठे ना कुठे तो खर्च होऊन जात असेल, एखादा शत्रू आहे तो तुम्हाला सतत त्रास देत आहे आणि यामुळे काय होतं, तुमच्या घराला कुठेतरी नजर लागलेली असेल, मग ती नजर आपल्या मुलांना लागते, आपल्या घरातील व्यक्तींना लागते आणि त्यामुळे स्वभाव हट्टी, चिडचिडा होतो. घरामध्ये जर तुम्हाला काहीतरी त्रास जाणवत असेल, करणी बाधा, वाईट बाधा ही त्रास जर जाणवत असेल त्यासाठी आपल्याला हा मसूर डाळीचा उपाय करायचा आहे. मसूर डाळ ही आपल्या धर्मग्रंथांमध्ये अनन्यसाधारण महत्त्वाची मानली जाते. बघा, आपण महादेवांना सुद्धा मसूर डाळ अर्पण करत असतो का, कारण आपल्यावरती जे काही कर्ज आहे तर ते संपवण्यासाठी. अशाच पद्धतीने संकष्टी चतुर्थीला जर तुम्ही हा उपाय केला तर याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल, जीवनातील सर्व शत्रू संपून जातील घरामध्ये पैसा येईल, तो स्थिर राहील, अप्राप्त लक्ष्मी प्राप्त होईल आणि दारिद्र्य देखील संपून जाईल. फक्त उपाय करत असताना, सेवा करत असताना ती भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करण्याची गरज असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या सर्व गोष्टींचं पालन करून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. घरातील स्त्री असेल, पुरुष असेल, कोणीही हा उपाय करू शकतं. काहीच अडचण नाही. तुमची कोणतीही अडचण असेल त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी देवघरामध्ये सर्वात प्रथम एक छान तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तिथे धूप दीप अगरबत्ती करून घ्यायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे आणि कुंकू घ्यायचा आहे. त्या कुंकवामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी जे असतं तर ते मिक्स करायचं आहे. आता प्लेट घेत असताना इथे तुम्हाला प्लॅस्टिकची जी प्लेट असते तर ती वापरायची नाही आहे. तर इथे आपल्याला जी स्टीलची असेल, तुमच्याकडे तांब्याची असेल, पितळाची असेल, ती प्लेट तुम्ही वापरू शकता. त्यानंतर देवघरासमोर आसन टाकून बसवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे आपण कुंकू घेतलेलं आहे त्या कुंकवाच्या साहाय्याने त्या प्लेटमध्ये तुम्हाला त्रिकोण जो असतो तर तो काढून घ्यायचा आहे. त्या त्रिकोणमध्ये तुम्हाला ही जी लाल मसुराची डाळ असते ना तर ती तुम्हाला भरायची आहे. संपूर्णपणे व्यवस्थित तो त्रिकोण त्या लाल मसुराच्या डाळीने भरून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला त्यावरती एक तुम्हाला खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ ठेवायचा आहे आणि तुम्हाला त्यावरती हळदी कुंकू अक्षदा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहे. आणि तिथे बसून तुम्हाला एकदा संकटमोचन गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, एकदा ऋणमुक्ती गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि श्री गणेशाचा ओम गम गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेस जप करायचा आहे. त्यानंतर जी काही अडचण तुम्हाला येत असेल ती तुम्हाला श्री गणेशाला सांगायची आहे. जीवनातील सर्व त्रास संपून जाऊ दे, घरामध्ये आलेला पैसा घरात टिकू दे, अखंड लक्ष्मी नांदू दे. श्री गणेशाला सांगायचं आहे, तुम्ही विघ्न हरतायत, माझ्या कुटुंबावरती कोणताही विघ्न येऊन देऊ नका, सर्व संकट दूर करा, अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर दिवसभर ही डाळ आणि खोबरं आणि गूळ जे आहे तर ते तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर हे सर्व जे साहित्य आहे तर ते एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि तुम्हाला ते पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवायचं आहे. आता पिंपळाच्या झाडाखाली शक्य असेल तर तिथे ठेवा किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला ते विसर्जित जे आहे तर ते करायचं असेल, या दोन्हींपैकी कोणत्याही एका पद्धतीमध्ये तुम्ही हे करू शकता. असं केल्यामुळे जितकं आता तुम्ही जर वाहत्या पाण्यामध्ये सोडलं तर जितके लांब हे डाळ आणि त्याचबरोबर गूळ वगैरे जाईल तितके लांब तुमच्या जीवनातील सर्व संकटे जातील आणि जितके हे पशु पक्षी प्राणी डाळ वगैरे खातील तितक्या तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील. तर असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. तुम्ही एक तर पिंपळाच्या झाडाखाली ठेवू शकतात किंवा मग तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. तर नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.